खरं तर उत्तम जानकरांनी या विषयामध्ये गेल्या महिना दीड महिन्यापासून एक वातावरण निर्माण करायचा प्रयत्न केला आणि ते वातावरण पुन्हा थंडही झालं. आता अचानकपणे पुन्हा त्यांनी राजीनामा द्यायची भूमिका घेतली आहे. त्याची मागची त्यांचं काय भूमिका अशी आहे ती म्हणजे 1466 लोकांनी त्यांना प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. गंमत बघा यातली, एकतर तुम्हाला जर राजीनामा द्यायचा असेल तर तो निवडणूक आयोगाकडे देता येत नाही. आपल्याकडची एकूण जी लोकशाही व्यवस्था आहे त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला एखाद्या खासदाराचा, राज्यसभेच्या खासदाराचा, लोकसभेच्या खासदाराचा किंवा विधानसभेच्या आमदाराचा, विधान परिषदेच्या आमदाराचा राजीनामा घेण्याचा अधिकार नाही आहे. जर राजीनामा द्यायचाच असेल एखाद्या आमदाराला तर त्याला तो त्या त्या सभागृहाच्या अध्यक्षाकडे द्यावा लागतो. म्हणजे उत्तम जानकरांना जर आता राजीनामा द्यायचा असेल तर त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांकडे राजीनामा द्यावा लागेल. खरोखरच त्यांना राजीनामा द्यायचा असेल तर ते विधानसभेच्या अध्यक्षांकडे राजीनामा देऊ शकतात आणि पुन्हा निवडणुकीला सामोरं जाऊ शकतात. मात्र त्यांची जी भूमिका आहे ती EVMच्या विरोधामध्ये एक वातावरण निर्माण करणं आणि मारकडवाडीच्या लोकांचा मला कसा पाठिंबा आहे हे दाखवणं ही महत्त्वाची भूमिका दिसती आहे. 1466 लोकांनी प्रतिज्ञापत्र दिले असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी दावा केला, त्यांनी सांगितलं, ते खरंही असेल. पण मला सांगा की प्रतिज्ञापत्र एखादा उमेदवार आहे, एखादा आमदार आहे, निवडणुकीत उभा असलेला आहे, जो पराभूत असेल किंवा निवडून आलेला असेल, जर तो त्या लोकांकडे गावातल्या गेला आणि मला तुम्ही मतदान केलं असं प्रतिज्ञापत्र द्या म्हटला तर मला असं वाटतं की तोंडावरती आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही किंवा आम्ही तुम्हाला मतदानच केलं नाही असं कुठलं कोणी आमदार म्हणेल का, माफ करा, कोणी मतदार म्हणेल का? उद्या राम सातपुते पराभूत उमेदवार आहेत त्या मतदारसंघातले, ते जरी त्या गावात गेले आणि त्यांनी लोकांना त्यांच्या संपर्कातल्या लोकांना आणि एकूणच गावच्या मतदारांना असं सांगितलं की मला मतदान केलं असं प्रतिज्ञापत्र द्या, तर मला वाटतं लोक त्यांनाही तसं प्रतिज्ञापत्र देतील. त्यामुळं मुळातच असं प्रतिज्ञापत्र लोकांकडनं घेणं आणि ते निवडणूक आयोगाला सादर करणं आणि त्या आधारे मी राजीनामा देतो असं म्हणणं ही केवळ राजकीय एक वातावरण निर्माण करणं ही यामागची खरी भूमिका दिसते आहे. आणि त्यांनी गंमत आणखी अशी आहे की मी हे शरद पवारांना सांगणार आहे, त्यांची परवानगी घेणार आहे आणि मग मी राजीनामा देणार आहे. म्हणजे काय, तर शरद पवारांना विचारल्यानंतर एखाद्या आमदार म्हणजे ते उत्तमराव जानकर असतील किंवा कुणी असेल, मी राजीनामा देऊ का असं म्हटल्यानंतर शरद पवार राजीनामा द्या असं म्हणतील का, राजीनामा द्यायला परवानगी देतील का? तर ते निश्चितपणे देणार नाहीत. म्हणजे काय, तर केवळ वातावरण निर्माण करणं आणि पुन्हा पुन्हा तोच विषय उपस्थित करणं हीच केवळ यामागची भूमिका मला दिसते आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.